मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला वाटते आपला प्रत्येक दिवस हा खूप चांगला गेला पाहिजे, सुखद गेला पाहिजे किंवा आनंदात गेला पाहिजे असे आपल्याला वाटत असते. पण आपण जेव्हाही प्रत्येक दिवसाचे एक अनुमान बघतो किंवा निष्कर्ष काढतो तेव्हा असे लक्षात येते की आजचा दिवस हा चांगला गेलेला नाही. आपल्याही जीवनात असेच होत असेल, म्हणजे आपला दिवस आपल्याला चांगला घालवावासा वाटत असेल पण तो चांगला जात नसेल, तर यासाठी आपल्याला उपाय करता येईल. मित्रांनो, जेव्हाही आपण झोपेतून उठतो किंवा जागे होतो तेव्हा स्वतःच एक सुंदर स्माईल आपण दिली पाहिजे. म्हणजे सुंदर हसण्याने आपली सुरुवात झाली पाहिजे. जेव्हा आपण स्वतःहून हसण्याने दिवसाची सुरुवात करू तर एक आनंदमय तरंग आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्येच निर्माण होईल आणि आपल्याला खूप छान वाटेल. दुसरी, त्यासोबत आपण एक गोष्ट जोडणे शिकलो पाहिजे. म्हणजे आपण जेव्हाही झोपेतून जागे होतो तर हा एक उपहार आपल्यासाठी समजला पाहिजे. म्हणजे तो दिवस आपल्यासाठी बक्षीस म्हणून आपण बघितले पाहिजे. जेव्हाही अशी विचारधारणा, म्हणजे असा विचार जेव्हाही आपण करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते, म्हणजे बक्षीस म्हणून जेव्हाही आपण दिवसाला बघतो तेव्हा असं वाटतं की हा दिवस आपण जगलो पाहिजे, हा दिवस विशेष बनला पाहिजे. जेव्हाही एका दिवसाचे स्वागत आपण एका स्माईलने करतो, एका हसण्याने करतो आणि दिवसाला आपण एक उपहार समजतो, बक्षीस समजतो, तर तो दिवस विशेष होऊन जातो. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, आपल्याला सुद्धा छान वाटेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.